शेतकरी बंधू नमस्कार. मी गौरव जंगले, मनोज फर्टिलायझर सेनगाव, आपले सर्वांचे मनोज फर्टिलायझर या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आपण आलो आहे हत्ता शिवारातील एक युवा शेतकरी ऋषिकेश भाऊ थिटे यांच्या शेतामध्ये. तर ऋषिकेश भाऊ थिटे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर एक अग्रगण्य शेतकरी, दरवर्षी सोयाबीन, कापूस, तूर या पिकाचे उत्पन्न घेत होते. तर यावर्षी आम्ही त्यांना म्हटलं की भाऊ, थोडंफार हळद या पिकाकडे वळा. तर त्यांनी आमच्या म्हणण्यानुसार 1 एकर हळदीचा प्लॉट केला होता. तर त्या 1 एकर हळदीमध्ये त्यांना काय फरक आला, किती उत्पन्न झालं, त्यांचा अनुभव काय, हे आपण त्यांच्यातून जाणून घेऊ. धन्यवाद. भाऊ, आपलं परिचय सांगा.
माझं नाव ऋषिकेश पतंगराव थिट्टे, राहणार हत्ता, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
भाऊ, आपल्याकडे किती एकर शेती आणि त्यामध्ये आपण कोणकोणते पिकं घेतात?
आमच्याकडे 25 एकर शेती आहे. 20 एकर आम्ही सोयाबीन पिकवतो. आता 3 एकर कापूस होता, सोयाबीन, तूर.
भाऊ, आपण यावर्षी हळद लावायचे कसे ठरवले होते?
आम्ही मनोज फर्टिलायझर सेनगावचे भाऊ आम्हाला ओळखीचे होते. त्यांनी सांगितले की बा हळद लावून बघा एक वर्ष. तर आम्ही बघितली लावून या वर्षी, तर आम्हाला चांगला रिझल्ट आलेला आहे.
तर भाऊ, मनोज फर्टिलायझर सेनगाव याच्या मार्गदर्शनाखाली जे आपण हळद लावली, त्याच्यामध्ये एक एकरी काय उत्पन्न येईल असं तुम्हाला वाटते?
आमचं रान थोडं चुनखडीचं होतं, तरी म्हणजे आमचं जे काळीचं रान होतं त्या रानाला पाणी होतं, पण पाणी नव्हतं म्हणून आम्ही थोडं चुनखडीच्या रानात हळद लावली. तर तरी पण तिथं आम्हाला 30 ते 31 क्विंटलचे ॲव्हरेज आले.
तर भाऊ, आपल्याला एकरी 30 ते 31 क्विंटल पर्यंतचा उतार आला, यामध्ये आपण समाधानी आहे का?
हा, समाधानी आहे भाऊ, कारण आमच्या गावात चांगल्या जमिनीत तेवढा उतार आलेला नाही. आम्हाला चुनखडीची जमीन साधारण असून आम्हाला 30-31 क्विंटलचा उतार आलेला आहे. चांगला आहे. आम्हाला जे मनोज फर्टिलायझरचे भाऊ आहे, त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केल्यामुळे आम्हाला तेवढा उतार आलेला आहे. त्यामुळेच आम्ही 2 ते 3 एकर यावर्षी हळद लावणार आहे.
तर आपण बघितलं ऋषिकेश भाऊ थिटे यांना आमच्यासोबत जोडून काय अनुभव आला. तसंच आपल्याला पण आमच्यासोबत जुळायचं असेल, मनोज फर्टिलायझर सोबत जुळायचं असेल, तर मी माझा नंबर आपल्याला स्क्रीनवरती शेअर करेल. त्यावर तुम्ही मेसेज किंवा कॉल करू शकता. धन्यवाद. मनोज फर्टिलायझर.